खोतवाडी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. खोतवाडी परिसरात घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. खोतवाडी ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामपंचायत सदस्य राहुल कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच यावेळी उपस्थित खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे यांच्यासह उपस्थित मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सावंता माने, सचिन कांबळे सर, दत्तास्वामी, करण खोत, वैभव पवार, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद माने, संतोष मुळे, माजी ग्रामपंचायत सदस्य बिलाल नदाफ, किरण कोठावळे, रोहन माने आदी उपस्थित होते. तसेच खोतवाडी बाजारपेठ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. जयंती कमिटीच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. सदर कार्यक्रमास खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे, ग्रामपंचायत सदस्य सावंता माने, सचिन कांबळे सर, दत्तास्वामी, करण खोत, वैभव पवार, किरण कोठावळे, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद माने, संतोष मुळे, माजी ग्रामपंचायत सदस्य बिलाल नदाफ, रोहन माने, लिपिक नाना कांबळे यांच्यासह गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.